प्रत्येक शेतकऱ्याचे स्वप्न असते निरोगी पिकं आणि मुबलक उत्पादन. पण काही बुरशीजन्य रोग हे स्वप्न उद्ध्वस्त करतात. पानांवर डाग, पावडरी माइल्ड्यू आणि कोमेजणारी झाडे यावर उपाय म्हणून I P L बायोलॉजिकल्सचे सबटिलिन, बॅसिलिस सबटिलिसवर आधारित अत्याधुनिक जैविक फंगिसाइड. हे फक्त एक उत्पादन नाही, तर प्रत्येक शेतकऱ्यासाठी समृद्धीचे नवे पर्व आहे. सबटिलिनमधील शक्तिशाली बॅसिलिस सबटिलिस स्ट्रेन्स थेट हानिकारक फंगसवर हल्ला करतात. हे नैसर्गिक अँटीफंगल संयुगे तयार करून पॅथोजन्सला नष्ट करतात. त्याचबरोबर हे झाडांच्या रोगप्रतिकारक क्षमतेत वाढ करते. त्यामुळे झाडे स्वतःला रोगांपासून वाचवू शकतात. यालाच इंड्युस्ड सिस्टमिक रेझिस्टन्स म्हणतात. सबटिलिन जमिनीत असलेल्या हानिकारक बॅक्टेरियासोबत पोषक तत्वे आणि जागेसाठी स्पर्धा करून त्यांना वाढू देत नाही. हे Cercospora leaf spot, blast, powdery mildew, downy mildew, blight अशा अनेक रोगांपासून विस्तृत संरक्षण देते. पीएयूच्या चाचणीमध्ये हे सिद्ध झाले की भेंडीमध्ये डिझीज कंट्रोल आणि यील्ड दोन्हीमध्ये अविश्वसनीय वाढ झाली. हे ऑइल सीड्सपासून फ्रुट्सपर्यंत सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. सीड ट्रीटमेंट, सॉइल ट्रीटमेंट किंवा फोलियार स्प्रे या तिन्ही पद्धतींनी वापरता येते. हे पर्यावरणपूरक, सुरक्षित आणि परिणामकारक आहे. फक्त पाचशे ग्राम प्रति एकरमध्ये.